नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्या मीराच्या आईला खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण सुधाकर भाऊंचा फोन आलेला असतो की ते पुन्हा येत आहेत. तेव्हा आता मीरा म्हणत असते, अगं आई तू का टेन्शन घेते? तेव्हा मीराची आई बोलते, अगं पण आत्ताच येऊन गेले होते ना, मग पुन्हा का येत आहेत? तू बाहेर पंकजबरोबर काही बोलली का? उलटसुलट काही उत्तरं दिली नाही ना? तू काही म्हटली का या लग्नाबद्दल? तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही गं आई, मी काही बोलले नाही आणि आपण तर त्यांना आनंदात वाटं लावलं ना, सगळं काही गोड झालं होतं ना, मग असेल त्यांचं काही काम, येऊ दे ना, मग कळेल ना. तेव्हा मीराची आई बोलते, नाही गं बाई, मला तर खूपच टेन्शन आले. तेव्हा आता मीरा आपल्या आईची समजूत काढत असते. त्याच वेळेस खाली इथे सुजित कुमार आणि त्याचे माणसं गाडीत आलेली असतात. आता मात्र त्याचा माणूस फार भिंतीच्या कडाला गाडी पार्किंग करतो आणि म्हणतो, बॉस कशी लावली गाडी? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, हो लयच हुशार आहे ना तू, आता मी काय माझी साईज कमी करू का भिंत पाडून खाली उतरू? दार कसं उघडायचं इकडून? भिंतीला खेटून गाडी लावली अगदी. त्याच वेळेस लगेच सर्वजण हसू लागतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, हसताय काय, जा जाऊन बघ घरी कोण कोण आहे ते. असे म्हणून त्यातून एक माणूस उतरतो आणि मीराच्या घरी बघायला येतो. तर इकडे निरूपाने आता ती पत्रिका खाली फेकून दिलेली असते. त्याच वेळेस तिची मैत्रीण बोलते, अगं निरू असं काय करते, तुझ्या मुलाचं लग्न आहे ना, मग आत्ताच दाजी म्हणाले होते ना तुला पत्रिका आवडली नसेल तर दुसरी घे म्हणून, मग त्यावेळेस का काही बोलली नाही? तेव्हा निरूपा म्हणते, इथे पत्रिकेच काय घेऊन बसली, त्या गरीब घरची मुलगी घेऊन येणार आहेत लग्न करून. तेव्हा लगेच तिची मैत्रीण बोलते, अगं गरीब घरची मुलगी खरंच खूप चांगली असते गं, माझ्या मुलासाठी श्रीमंत घरची मुलगी बघितली आणि शेवटी काय झालं, माझ्या मुलालाच तिच्या घरी माप ओलांडून घेऊन गेली आणि आम्ही बघत बसलो. त्यामुळे खरंच तुला सांगते, गरीब घरचीच मुलगी तू सून कर, त्यातच तुझं भलं असेल. तर इकडे आता मीरा व मीराची आई बोलत असतानाच लगेच सुजित कुमारचा गुंड हळूच दरवाज्यातून डोकावून बघतो आणि पुन्हा मागे जातो. तेव्हा त्या लगेच तो सुजित कुमारला जाऊन सांगतो, बॉस घरी ती पोरगी म्हणजे वहिनी आणि तिची आई तुमची सासूबाई दोघीच आहेत. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, हो ना, मग चला आता त्या पोरीला सोडणार नाही, आजच हनीमून करून टाकूया आणि त्यानंतर लग्न हळद काय सगळे विधी पूर्ण होतील. त्याच वेळेस आता ते गाडीतून उतरणार तेच इकडून सत्या आपली रिक्षा लावतो. सत्या आणि त्याचे बाबा आता रिक्षेतून तिथे आलेले असतात. आता मात्र तिकडून भिंत आणि इकडून सत्याची रिक्षा, त्यामुळे त्यांना गाडीतूनच उतरता येत नाही. तेव्हा आता सत्याचे बाबा रिक्षेतून उतरतात आणि म्हणतात, सत्या चल ना वरती, असं काय करतो, इथे कुठे रिक्षात थांबतोय? तेव्हा सत्या बोलतो, नाही बाप तू जाऊ नये. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, नाही रे आता ते आपले पाहुणे झालेत, तू असं रिक्षेत बसून थांबणं शोभेल का? नाही नाही चल पटकन जाऊन येऊया. तेव्हा सत्या बोलतो, माझ्या येण्या न येण्याने काही फरक पडणार नाही. पण त्याचे बाबा ऐकत नाही. आता ते सत्यालाही वरती घेऊन जातात. आता सत्या आणि त्याचे बाबा वरती जातात तरी ते मीरा व मीराची आई नमस्कार करतात. तेव्हा आता मीराच्या आईला मात्र खूप टेन्शन आले असतं. तेव्हा ती मनाशीच म्हणत असते, काही देणं घेणं वगैरे मागायचं असेल का, का आले असतील हे दादा? तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, काय झालं दादा, जावई बापूंचं काही म्हणणं आहे का, काही मागणी आहे का त्यांची? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही हो, तसं काय बी नाही, सत्या बैस इथे. आता मात्र मीरा सत्याकडे खूपच रागाने बघत असते. आता ती दोघांनाही पाणी देते, पण मात्र सत्याला जोराचा ठसका जातो, कारण मीराकडे तो बघता क्षणी मीरा त्याच्याकडे खूप रागाने बघत असते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे हळूच हळूच ठसका लागला. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा मीराच्या आईच्या हातात ते पैसे देऊ लागतात. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, काय आहे यात? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अहो यात पैसे आहे. तेव्हा मीराची आई लगेच म्हणते, दादा बाद झाले, खूप उपकार केले तुम्ही आमच्यावरती, आमच्या पत्रात अजून काय काय टाकणार आहात तुम्ही, त्यामुळे प्लीज हे उपकार नको आहेत, आता आम्ही नाही घेऊ शकत हे पैसे. तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा बोलतात, अहो उपकाराची कसली भाचा करताय ताई तुम्ही, हे पैसे काय मी नाही द्यायलोय, माझी आई देते तिच्या नातसुनीसाठी आशीर्वाद म्हणून. मीरा हे पैसे तुला घ्यावेच लागेल. तेव्हा मीरा बोलते, नाही काका, आमचे दादा जरी आज असते ना तरी आम्ही हे पैसे नसते घेतले, त्यामुळे प्लीज काका नको हे पैसे आम्हाला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं आमच्या आजीने पाठवले ते तुमच्यासाठी, घ्या आता. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, हो तुझ्या आजीने पाठवले तिच्या नातसुनीसाठी, आणि तसं बी लग्न आहे ना घरात, लागतीलच पैसे, राहू द्या ना. आता मात्र मीरा ही काकांचं बोलणं ऐकते आणि ते पैसे हातात घेते. तेव्हा सत्या बोलतो, आणि हो तुम्हाला पैसे दिलेत ह्या त्या दोघांना कळून देऊ नका. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, हो सत्या बरोबर बोलतोय, त्यांना कुणालाही सांगू नका. तेव्हा मीरा लगेच म्हणते, काका तुम्ही खरंच आमच्यासाठी देव माणूस आहात, तुम्ही किती करता आमच्यासाठी खरंच. असे म्हणून आता मीरा नमस्कार करू लागते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, नाही नाही पोरी, असं पोरीने पाया पडायचं नाही, तू माझी पोरगी आहे ना, मला बाप मानते ना, मग आमच्या घरात आता तू लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे, त्यामुळे आता पाया पडायचं नाही. त्याच वेळेस सत्या बोलतो, बाप चल, ती निरूपा इथपर्यंत शोधायला येण्याआधी आपण निघून जाऊया. तेव्हा आता सत्याचे बाबा बोलतात, हो हो निघून जावंच लागेल, खूप वेळ झालाय आता. आता सत्या लगेच ती निरूपाची पिशवी आणलेली असते ती झटकतो, त्यातून एक लिंबू पडतं आणि ते नेमकं दादांच्या फोटोखाली जातं. आता मात्र सत्या लगेच जाऊन ते लिंबू उचलतो आणि उभी राहतो. तर मात्र लगेच त्याच्याकडून दादांचा फोटो खाली पडतो आणि फुटतो. आता मात्र मीरा, मीराची आई सत्याकडे खूपच रागाने बघतात. त्याच वेळेस सत्या लगेच म्हणतो, चुकून के नाही झालंय ते, मी मुद्दामून नाही केले, चुकूनच झालंय ते, खरंच माझं ऐका. आता मात्र सत्य म्हणतो, बाप मी येतो, असे म्हणून तो पळतच बाहेर निघून जातो. आता मात्र लगेच सत्याचे बाबा म्हणत असतात, मीरा त्याच्याकडून चुकून झालं, खरंच मुद्दामून नाही केलं गं त्याने. तरी ते सत्या बाहेर येऊन बघतो तर सै सुजित कुमारचे गुंड त्याची रिक्षा गडागड हलवत असतात. आता मात्र सत्या म्हणतो, ए काय चालू आहे तुमचं, माझी रिक्षा का हलवताय तुम्ही? तेव्हा लगेच आता सुजित कुमार बोलतो, ए तुझी ती खटारा रिक्षा बाहेर काढ, आम्हाला बाहेर निघायचं, इथून निघता येणार नाही आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, अरे बापरे, म्हणजे हा गुंड पुन्हा आला तर त्या पोरीला सतवायला, नाही नाही याला आज सोडणार नाही मी. तेव्हा आता सत्या बोलतो, ए कुठली भाषा बोलतोय रे तू, खटारा, माझ्या रिक्षेला खटारा बोलतोय आणि इथे पार्किंग केली होती मी, तू तुला ना पोलिसांच्या ताब्यातच द्यावं लागतंय. तेव्हा लगेच त्याचा गुंड बोलतो, बॉस असं काय करताय, त्यांनी जर खरंच पोलिसांना बोलवलं तर? आपल्या गाडीत खूप हत्यार आहेत बरं का, आपण पकडले जाऊ. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, ए चल चल चल, तुझी रिक्षा बाजूला घे, सॉरी सॉरी. तेव्हा सत्या म्हणतो, काय असं कोणी सॉरी म्हणतं का, चल चल. नाही नाही नाही, मी पोलिसांनाच बोलावतो. तेव्हा लगेच सुजित कुमार हात जोडतो आणि म्हणतो, अरे बाबा सॉरी, तुझी रिक्षा मागे घे, आम्हाला उतरता येत नाही. असे म्हणून आता तेवढ्यात लगेच सत्याचे बाबा वरतून खाली येतात. ते सत्याला म्हणतात, अरे सत्या, फोटो पाडला आणि सरळ निघून आला, तिथे का थांबला नाही? तेव्हा सत्या म्हणतो, बाप माझ्याकडून चुकून झालं रे, मला खूप वाईट वाटलं आणि मलाही नाही बघवलं ते, म्हणून पटकन मी खाली आलो. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, हो ना, खरंच चुकून झालं, पण ते वाईटच झालं, पण जाऊ दे, त्यांनी पैसे घेतले ना, बरं झालं. तेव्हा सत्या म्हणतो, हो मला तर वाटलं होतं ती मीरा पैसेच घेणार नाही. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, खरंच खूप गुणी पोरगी आहे, पण त्यांनाही लग्नासाठी कामं येतील ना ते पैसे. आता सुजित कुमारने त्या दोघांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. आता मात्र सत्या आणि त्याचे बाबा तिथून निघून जातात. त्याच वेळेस सुजित कुमार आता लगेच आपल्या गुंडांना बोलतो, चला पटकन. तर इकडे निरूपाची मैत्रीण निरूपाला म्हणत असते, अगं खरंच तू नशीबवान आहे, तुला गरीब घरची मुलगी सून म्हणून मिळते. अगं कायम आपल्या धाकाखाली राहील ती, नाहीतर श्रीमंताच्या पोरी त्यांच्याकडे असतो पैशांचा पावर, ते आपलं काही ऐकून घेत नाही. तसं गरीब घरची मुलगी आपल्या पैशाच्या तोरावरती आपण जे म्हणेल, उठ का उठ बैस का बैस करेल, त्यामुळे तुझी खूप मज्जा होईल. आणि तसं पण घरात किती कामं असतात, स्वयंपाक करणं, धुणं भांडी, नाश्ता, आणि त्यानंतर सगळं आवरल्यानंतर तुझे पाय चेपायचे, सगळं काही तुझं काम आरामात होऊन जाईल. त्यामुळे तू ही सून कर. आता मात्र निरूपा ही स्वप्न बघू लागते की मीरा सून होऊन या घरात आल्यानंतर कसे तिचे पाय चेपणार ते. तेवढ्यात आता लगेच तिची मैत्रीण चुटकी वाजवते आणि म्हणते, अगं निरू कुठे हरवली, मी तुला काय सांगितलं लक्षात आलंय ना? तेव्हा निरूपा म्हणते, हे सगळं ठीक आहे गं, पण पैशाचं काय? तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण बोलते, अगं पैसा काय, असा काय उकळायचा आणि तसा काय उकळायचा, ते गरीब जरी असले तरी आपल्याला काय घेणं आहे. गोड बोलून असे टोमणे मारायचे त्यांना आणि पैसे मागायचे आणि म्हणायचे तुमच्याकडे जेवढे होईल तेवढे जमा करून द्या आणि घ्यायचे पैसे उकळून. त्यांची गरिबाची पोर आपल्याकडे असल्यामुळे ते देणारच. आणि हो, तिच्या घरी गरिबी असल्यामुळे ती आपल्या धाकाखाली राहील, तिचं नाक असं कसं दबलेलं राहील. त्यामुळे ऐक, तुला ना सोन्याची कोंबडी नाही, सोन्याची संधी लागली, त्यामुळे हे लग्न मोडू नको. असे म्हणून तिची मैत्रीण आता तिथून निघालेली असते. आता मात्र तिच्या मैत्रिणीच्या बोलण्याचा इथे निरूपा ही विचार करू लागते. तर इकडे आता मीरा आणि तिची आई बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस आता खाली येऊन बघतात तर सुजित कुमार आणि त्याची गुंड तिथे उभे असतात. आता मात्र मीरा आणि तिची आई दोघेही खूपच घाबरतात. त्याच वेळेस आता सुजित कुमार मीराजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र मीरा घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्याची रिक्षा भरकन येते आणि सुजित कुमार जवळ येऊन उभी राहते. आता मात्र सुजित कुमार म्हणतो, ए तुला दिसायला कमी आहे का, माणसं दिसत नाही का? तेव्हा सत्या म्हणतो, ए चल चल हो बाजूला, तुझं सॉरी घेतलं म्हणून तुला जाऊ दिलं आज, नाहीतर पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं तुला. तेवढ्यात आता सत्याचे बाबा लगेच मीरा आणि मीराच्या आईला म्हणतात, तुम्हाला देवळात जायचं आहे का, चला आम्हाला पण तिकडे जायचं आहे, सोडतो तुम्हाला. तेव्हा सत्या आता मीराला म्हणतो, हो चला बसा. असे म्हणून आता ते दोघेही सत्याच्या रिक्षात बसतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, आज गेल्यात पण उद्या नाही सोडणार. तेव्हा आता त्याचा गुंड बोलतो, बॉस चला देवळात जाऊन राडा करूया. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, गप्प बैस, सगळे पापके मी माझ्याच डोक्यावरती घेऊ का? आजचा दिवस जाऊ दे, पण उद्या यांना सोडणार नाही, आज गेल्या ना तर जाऊ दे. तर इकडे आता सत्या आणि त्याचे बाबा इथे मीराला आणि तिच्या आईला देवळापर्यंत सोडतात. आता खाली उतरल्यानंतर मीराची आई बोलते, खरंच दादा खूप उपकार झाले तुमचे, आज जर तुम्ही वेळेवर आला नसता तर काय झालं असतं. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अहो ताई देवळाच्या पायथ्याशी असता तुम्ही, काही होणार नाही, काळजी करू नका. तेव्हा त्या लगेच सत्या मीराकडे बघत म्हणत असतो, या पोरीला वाटत असेल लग्न झाल्यानंतर मला एक जोडीदार मिळेल, आयुष्य माझं बदलून जाईल, पण हिचं आयुष्य फुल स्टॉप होणार आहे या पंकजबरोबर लग्न करून. ब बिचारी पोरगी, कसं होणार आहे हिचं, असे आता सत्या मीराकडे बघून विचार करत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्याची आजी आता लग्नासाठी इकडे गावी आलेली असते. आता ती मीराच्या दुकानावरती मंदिरात जाण्यासाठी फुलहार वगैरे घेत असते. आता मात्र मीरा लगेच त्या आजीला बोलते, आजी तुम्ही मंदिरात जाऊन या आणि मग मला पैसे द्या. तेव्हा मीराला लगेच ती आजी बोलते, नाही नाही मी पैसे दिलेत, माझे सुट्टे पैसे मागे दे. तेव्हा मीरा बोलते, अहो आजी तुम्ही पैसे दिलेच नाही मला. त्या क्षणी आता ती आजी आरडाओरडा करून सत्या त्याचे बाबा सर्वांना बोलावून घेते. आता मात्र ती मीरावरती चोरीचा आळ टाकत असते. पण मात्र सत्या आता मीराची कशी बाजू घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.